महत्त्वाची बातमी येते. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा Sharad Pawar आणि भाजपचे नेते मुरली मनोहर जोशी यांना यावर्षी Padmvibhushan पुरस्कारानं गौरवलं जाण्याची शक्यता आहे. तसंच जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री मुफ्ती मोहम्मद सईद यांचंही नाव Padmvibhushan पुरस्कारासाठी रेसमध्ये असल्याचं कळतंय. पद्म पुरस्कारांसाठी 160 जणांच्या नावांची यादी तयार करण्यात आली आहे. यात PV Sindhu आणि Virat कोहलीच्या नावाचा देखील समावेश आहे. तेव्हा राजकारणातले दोन महत्त्वाचे व्यक्ती ज्यांना Padmvibhushan पुरस्कारानं सन्मानित केलं जाऊ शकतं. प्रशांत कदम आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. प्रशांत, काय अधिक माहिती?
विलास, दरवर्षी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पद्म पुरस्कारांची नावं जाहीर होतात आणि आज अगदी थोड्या वेळामध्ये कदाचित गृह मंत्रालयाकडून ही यादी जी आहे ती जाहीर होण्याची शक्यता आहे. जी बातमी खरं तर आपण गेल्या काही दिवसांपासून चालवतोय त्याच्यानुसार यावर्षीच्या पद्म पुरस्कारांमध्ये महाराष्ट्रातलं एक खास नाव असणार आहे ते म्हणजे Sharad Pawar यांचं. त्यांच्याशिवाय भाजपचे जे ज्येष्ठ नेते आहेत आणि मार्गदर्शक मंडळाचे सदस्य मुरली मनोहर जोशी यांचं देखील नाव यावेळी पद्म पुरस्कारामध्ये असण्याची शक्यता आहे. याशिवाय ऑलिम्पिकपटू PV Sindhu, त्याच्यानंतर Virat कोहली किंवा महेंद्रसिंग धोनी, कारण धोनीला याआधी पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे, पण यावेळी कदाचित त्याला Padmvibhushan पुरस्कार मिळेल अशी देखील शक्यता वर्तवली जाते. याशिवाय जी नेहमीची नावं असतात, म्हणजे काल जेव्हा गृह मंत्रालयाच्या काही अधिकाऱ्यांसोबत बोलणं झालं तेव्हा त्यांनी असं सांगितलं की यावेळच्या पद्म पुरस्कारामध्ये तुम्हाला अनेक अनसंग हिरोज म्हणजे जी असामान्य लोक आहेत त्यांची नावं पाहायला मिळतील. काही आदिवासी भागात काम करणाऱ्या महिला आहेत कर्नाटकामधल्या, त्यांचं देखील नाव असू शकतं. कारण यावेळी सरकारनं पद्म पुरस्कारांसाठीची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये बदल केलेला आहे. लोकांच्याकडून ऑनलाईन ऍप्लिकेशन्स मागवले गेलेले होते आणि असे जवळपास 16,000 अर्ज जे आहेत ते सरकारकडे आलेले होते आणि त्याच्यातून 160 जणांची यादी जी आहे ती फायनल झालेली आहे.
धन्यवाद प्रशांत, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.